सोशल मीडियावर एकापेक्षा एक व्हिडिओ व्हायरल होत असतात. यातील अनेक व्हिडिओ अतिशय भावूक करतात. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. सोशल मीडियावर एका व्यक्तीने व्हिडिओ शेअर केलाय, ज्यात रणबीर कपूर स्टारर ॲनिमल चित्रपटातील पापा मेरी जान है तू या गाण्यावर एका मुलाने परफॉर्म केला असून लोकांच्या हृदयाला ते भिडलंय. ॲनिमल हा चित्रपट बाप आणि मुलाच्या नात्यावर आधारित आहे, पण खऱ्या आयुष्यातही बाप हा मुलांसोबत खडकासारखा उभा राहणारी व्यक्ती आहे. व्हिडिओ पाहून आता वडील रडतील असं वाटत असलं तरी पुढच्या क्षणी त्यांच्या चेहऱ्यावर हसू पाहायला मिळाले. कधी ते आपल्या मुलाचा परफॉर्मन्स पाहत असतात तर कधी टाळ्या वाजवत असतात. व्हिडिओमध्ये एक क्षण असा येतो की जेव्हा तो रडायला लागतो. बापाचं हे रूप असं आहे की ते पाहून तुम्हीही रडू लागाल. या व्हिडिओसोबत ॲनिमल चित्रपटातील पापा मेरी जान है तू हे सुपरहिट गाणं वाजत आहे. हा व्हिडिओ आतापर्यंत 3,81,000हून अधिक लोकांनी पाहिला असून 12,000 लोकांनी त्याला लाईक केलंय. वडिलांच्या हसण्याच्या आणि रडण्याचा आनंद व्यक्त करण्याच्या पद्धतीचं लोक कौतुक करत आहेत. लोक या व्हिडिओवर कमेंटही करत आहेत. एका व्यक्तीनं लिहिलंय की वडील हे आयुष्यातील सर्वात जबाबदार व्यक्ती आहेत, तर दुसऱ्या व्यक्तीचं म्हणणं आहे की वडील आपल्या मुलाचे सर्वात मोठे चिअर लीडर आहेत.